Yeola तालुक्यातील हडप सावरगाव हे गाव दुष्काळग्रस्त म्हणून ओळखलं जातं. मात्र गावातील प्रयोगशील शेतकरी सुनील सोनवणे यांनी माळरानावर एक वेगळाच प्रयोग यशस्वी करून दाखवलाय. पारंपरिक शेतीला फाटा देत त्यांनी ड्रॅगन फ्रूट सारख्या परदेशी फळाची लागवड सुरू केली. विशेष म्हणजे हे पीक कमी पाण्यातही येतं, त्यामुळे दुष्काळी भागात सुद्धा त्याची शेती शक्य आहे. सोनवणे यांनी 2 एकर माळरानावर ड्रॅगन फ्रूटची शेती सुरू केली असून आज त्यांना 150 रुपये प्रति किलो दराने फळांची विक्री होते. एकूण 3 लाख रुपयांपर्यंत वार्षिक उत्पन्न मिळत असल्याचं त्यांनी सांगितलंय. हा प्रयोग इतर शेतकऱ्यांसाठी एक आदर्श ठरत आहे, जो दाखवतो की जिद्द, अभ्यास आणि प्रयोगशीलता असेल तर माळरानही सोनं देतं.
माझं नाव सुनील कचरू सोनवणे. मी हडप सावरगाव येथील शेतकरी असून पारंपरिक शेतीला फाटा देत बंधू ज्यावेळेस आर्मी रिटायर झाले त्यांनी सुचवलं की आपल्याला हे कांदे वांगे कायम तर चालूच आहे, आपल्याला फळबाग इकडे वळणं गरजेचं आहे आणि एकदम कमी पाण्यात फळबाग येणारी म्हणजे फक्त ड्रॅगन फ्रूट. या बागेला उन्हाळ्यात उलट पाण्याची विश्रांती द्यावी लागते. फक्त जगण्यासाठी हप्त्यातून 1-2 वेळेस असं पाणी सोडलं तरी ही बाग तग धरू शकते. आणि कांदे वांगे तर चालूच होते, पण बंधूच्या या संकल्पनेतून पहिल्याच वर्षी आम्हाला फळबागाला लागवड केल्यानंतर 1.5 ते 2 लाख, 1.5 ते 1.75 लाखाचं उत्पन्न भेटलं. आणि ह्या वर्षी एकदम बऱ्यापैकी उत्पन्न म्हणजे 7-8 लाखाच्या घरात आपण जाणार. आता हे जे तुम्ही बघता झाडावर बी फळं चांगल्यापैकी आलेले आहे आणि दुष्काळी भागात एकमेव फळबाग येईल फक्त ड्रॅगन फ्रूट. कारण आम्ही डाळिंबाचं क्षेत्र बी निवडलं होतं, पण कृत्रिम पाणी साठ्यावर शक्य नसल्यामुळं तो त्याला फाटा देऊन आम्ही ड्रॅगन फ्रूट वळवलो. आणि मी शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की बस ड्रॅगन फ्रूटच या दुष्काळी भागात फळ येऊ शकतं, कारण दुसऱ्या फळांना स्प्रेचा खर्च वगैरे फार आहे आणि हे 100% ऑर्गेनिक तत्वावर आधारित फळ आहे, याला जास्त केमिकलची गरज नाही आणि शेतकऱ्यांनी लावायला काही हरकत नाही.
India news TV 24 bureau report, Nashik.